नमस्ते मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया गाथा नवनाथांची. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, इकडे आपण पाहतो मच्छिंद्रनाथ म्हणत असतात, चित्राला जे काही आता त्रास होत आहे, जे काही आक्काबाई तिला त्रास करत आहे, हे काही चांगलं नाही. तिने आत्ताच्या आत्ता ते बंद करावं. तिने बंद केलं तर तिचं चांगलं होईल, नाहीतर तिलाही खूप कष्ट भोगावे लागतील. आणि ही सुद्धा एक चित्राची परीक्षाच आहे. पुढे आपण पाहतो आक्काबाई तिच्या मुलीला म्हणत असते, हे बघ, तू नाथपंथांचं नाव घ्यायचं नाहीस आणि तू अक्काबाईचं उदं उदं असं एवढंच म्हणावं असं मला वाटतंय. तू त्यांचं नाव घेऊ नकोस. पण चित्रा काही ऐकत नाही. ती एकच म्हणत असते, श्री मच्छिंद्रनाथाय नमः. मग ते पाहून अक्काबाईला खूप राग येतं व ती म्हणते, तुला सांगत्याला कळत नाही का, तू अशी का करत आहेस? इकडे आपण पाहतो श्रीपाद म्हणत असतात, माणसं खूप काम करतात, कष्ट करतात व त्यांना एक ध्यान नाही, ते म्हणजे देवाचं. त्यांना देवाचं ध्यानसुद्धा दिलं पाहिजे, कीर्तनसुद्धा करायला पाहिजे, भजनसुद्धा करायला पाहिजे. त्यांना आपल्याला देवाची चार गोष्टी सांगितल्या पाहिजेत. ते जे काही कष्ट करतील, काम करतील, हे देवापर्यंत पोहोचणार नाही. ते नामस्मरण केले नाहीत तर हे देवापर्यंत कसे पोहोचेल, असे तो सांगू लागतात. पुढे आपण पाहतो सकाळ झालेले असते. चित्रा म्हणते, मी जरा वनात जाऊन येते. आक्काबाई म्हणते, आता वनात कशाला जाणार आहेस तू, तिथे काय काम आहे? चित्रा म्हणू लागते, मला नाथपंथांना भेटायचं आहे, मी दर्शन घेऊन लगेच येईन. आक्काबाई चिडते व म्हणते, तुला किती वेळा सांगायचं त्यांचं नाव घ्यायचं नाही म्हणून, परत तुझं तेच चालू आहे. आक्काबाई चित्राच्या भोवतीनं रिंगण आखते व तिला म्हणते, तू या रिंगणातून बाहेर पडायचं नाहीस आता, आता कसे बाहेर पडतेस तेच मी पाहतो. पण चित्रा काही ऐकत नाही. ती तिथेच उभारून नाथपंथांचं स्मरण करू लागते. ती म्हणू लागते, श्री मच्छिंद्रनाथाय नमः, श्री मच्छिंद्रनाथाय नमः. पुढे आपण पाहतो तिथे गावातील लोक व सरपंच येतात व आक्काबाईला सांगू लागतात, आता बघ, तुझीच मुलगी नाथपंथांचं नाव घेत आहे, मच्छिंद्रनाथांचं नाव घेत आहे. आता तरी तुला समजलं पाहिजे कसं वागावं आणि काय नाही ते. तू त्यांचं नामस्मरण केलं पाहिजेस. आक्काबाई म्हणते, तसं काहीही होणार नाही आणि मी तसे काहीही करणार नाही आणि तुम्ही सर्व इथून निघून जावा, मला हे काहीही असलं सांगू नका. आक्काबाई समोर दोघे असलेले म्हणू लागतात, आधी सरपंच बोलायचे, आता गावातील लोकंसुद्धा आपल्याला म्हणत आहेत की त्यांचं स्मरण करा म्हणून. बराच वेळ होतो, चित्रा स्मरण करत असते, श्री मच्छिंद्रनाथाय नमः असे म्हणत असते. आक्काबाईसोबत असणारी जोडपी म्हणू लागतात, आता तिला बास कर, खूप वेळ झाला आहे, तिला भूकसुद्धा लागला असेल, तिला काहीतरी दे, खूप उशीर उभारले आहे ती. आक्काबाई म्हणते, नाही, अजून ती बघ, अजून स्मरण करत आहे, आता काय करायचं?
आक्काबाई ते रिंगण आखलेलं काढते व म्हणते, चित्रा हे बघ, तुला त्रास दिलेलं मला आवडत नाही आणि तू हे स्मरण करायचं बंद कर आणि तुला असं त्रास दिलेलं मला आवडत नाही. चित्रा म्हणते, मला त्रास नाही झालेलं, मला उलटं चांगलं वाटलं आणि असं मला काहीही त्रास झालेला नाही. असे बोलत्याला ऐकून आक्काबाई परत चिडते व म्हणते, पाहिलं का ही कशी आहे, अजून ही हट्ट सोडत नाही आहे आणि त्यांचंच परत हे नाव घेणार. इकडे मच्छिंद्रनाथ म्हणत असतात, चित्रा तू काहीही काळजी करू नकोस, तुझ्या पाठीशी आम्ही आहे. जोपर्यंत आकाबाईचा पापाचा घडा भरत नाही तोपर्यंत तिला काहीही शिक्षा करणार नाही आणि चित्राला कसलेही त्रास झाले तर आम्ही आहोत, असे मच्छिंद्रनाथ म्हणू लागतात. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.